शक्तीपीठ महामार्गवरून राजू शेट्टी यांनी सरकारवर टीका केली आहे. आमची थडगी बांधून विकासाचे मनोरे बांधून तुम्ही ताजमहालात राहू नका, अशी टीका माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. ते सांगलीमध्ये प्रसार माध्यमांशी बोलत होते. अलमट्टीबाबत महाराष्ट्र सरकारच्या नेत्यांमध्ये एवढा दम नाही. अलमट्टीच्या हरकती घेण्याबाबत आणि अलमट्टीची उंची वाढली तर याचा फटका पूरपट्ट्यांना बसणार आहे. त्यामुळे शक्तीपीठ आणि पूरबाधित शेतकऱ्यांना घेऊन येत्या 12 मार्चला आझाद मैदानावर सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन करणार असल्याचे राजू शेट्टी यांनी सांगितले. या शक्तीपीठमुळे सांगली आणि कोल्हापूर आणि कराड या जिल्ह्याला धोका निर्माण होणार आहे. पुराचे पाण्याचे धरण होणार आहे. पाण्याची पातळी वाढणार आणि लवकर ओसारणार नाही. या शक्तीपीठ महामार्गाचा उपयोग काहीच होणार नाही.
हो, तो तर आहेच. आणि म्हणजे अजून पुन्हा अलमट्टीची उंची वाढली, महाराष्ट्र सरकारच्या नेत्यांच्यामध्ये एवढा दम नाही की ती थांबवणं. साधं CWCकडे तक्रार मी केली, पण महाराष्ट्र सरकारकडून अधिकृतरित्या अजूनही तक्रार गेलेले नाही. परवाच marathi माणूस असलेला केंद्रीय जलसंसाधन मंत्री CR Patil त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राची काय हरकतच नाही म्हणून. मी जाऊन आलो CR पाटलाकडे, आमची हरकत आहे म्हणून. पण महाराष्ट्र सरकारनं हरकतही घेतलेली नाही. म्हणजे ती जर का उंची वाढली तर पुन्हा पाण्याची गती मंदावणार आहे. आज 20-22 दिवस राहणारं पाणी ते 15 दिवस वाढणार आहे. 12 मार्चला या संदर्भामध्ये आझाद मैदानावर 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा मोर्चा, सर्वपक्षीय मोर्चा आहे आणि याच्यामध्ये ज्यांची जमीन जाते तेच नव्हे तर ज्यांना पुराचा धोका वाटतो अशा सगळ्यांनी सुद्धा तिथं यावं असं आवाहन तुमच्या माध्यमातून मी करतो. करण्याचा प्रयत्न होतो याने. पण आमची थडगी बांधून विकासाचे मनोरे बांधून तुम्ही ताजमहालात राहू नका.